भारत हा आर्थिकदृष्ट्या किंवा वैज्ञानिकदृष्ट्या कितीही पुढे गेला असेल तरी देखील समाजामध्ये अनेक गोष्टींना पाठिंबा मिळत नाही. त्यामधीलच एक गोष्ट म्हणजे प्रेमविवाह. आपल्या समाजामध्ये प्रेमविवाहाला खूप आधीपासून मनाई केली जात आहे. समाजाच्या दृष्टीने पाहायला गेलं तर प्रेम करणं हा एक गुन्हा मानला जातो. त्यामुळे प्रेमविवाहाला आताच्या काळातही सहजा मान्यता मिळत नाही. प्रेमविवाहाला कुटुंबियाचा पाठिंबा न मिळण्याची अनेक कारणं असू शकतात. भारतीय समाज हा पारंपरिक मूल्यावर आधारित आहे आणि येथे अनेक कुटुंबे अजूनही ठरवून दिलेल्या विवाह प्रणालीला प्राधान्य देतात. त्यांना वाटते की विवाह हा केवळ दोन व्यक्तीमधलं नातं नसून दोन कुटुंबाचंही एकत्रीकरण असतं. त्यामुळे जात, धर्म, सामाजिक प्रतिष्ठा आणि आर्थिक परिस्थिती यांसारख्या गोष्टी जुळवून पाहण्याकडे त्यांचा कल जास्त असतो. या गोष्टी प्रेमविवाहामध्ये लक्षात घेतल्या जात नाहीत आणि अशाच कारणामुळे प्रेमविवाहाला विरोध मिळतो. काही पालकांना भीती असते की मुलाने किंवा मुलीने घेतलेला जोडीदार निवडीचा निर्णय योग्य असेल की नाही. त्यांना काळजी वाटते की त्यांच्या मुलांनी निवडलेला जोडीदार त्यांच्या संस्कृतीशी जुळवून घेईल का नाही किंवा कुटुंबियांशी सुसंवाद ठेवू शकतो की नाही. तसेच समाजातील लोक काय म्हणतील या भीतीमुळे काही वेळा पालक प्रेमविवाहाला विरोध करतात. याशिवाय काही कुटुंबामध्ये मानलेल्या परंपरा मोडून नवीन पद्धती स्वीकारण्याची मानसिकता नसते, त्यामुळे ते जुन्या विचारांमध्ये अडकून राहतात. आजच्या काळात प्रेमविवाह अधिक महत्त्वाचे ठरत आहेत, कारण त्यामध्ये विवाह हा केवळ जबाबदारी म्हणून नव्हे तर परस्पर समजूतदारीवर आणि मैत्रीवर आधारित ठरतो. दोन व्यक्तींनी एकमेकांना चांगल्या प्रकारे ओळखून त्यांच्या आवडीनिवडी आणि विचारसरणी समजून घेतल्यानंतर विवाह करणे अधिक टिकाऊ ठरू शकते. कारण जबाबदारीने ठरवलेल्या विवाहांपेक्षा स्वतःहून निवडलेल्या जोडीदारासोबत राहणे अधिक आनंददायी आणि समाधानकारक असते. आजच्या युगात करिअर, शिक्षण आणि स्वातंत्र्य याला मोठे महत्त्व आहे. प्रेमविवाहामुळे दोघांनाही त्यांच्या स्वप्नांसाठी एकमेकांना पाठिंबा देण्याची संधी मिळते. एकमेकांच्या प्रगतीला हातभार लावणारे आणि एकत्र आनंदात राहणारे नाते हे अधिक मजबूत असते. त्यामुळे प्रेमविवाह हा केवळ वैयक्तिक निवडीचा प्रश्न नसून आधुनिक विचारसरणीचा एक भाग आहे, जो कुटुंब आणि समाजाने स्वीकारला पाहिजे. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले बिनधास्त मनोगत.